dhokla बिघडला तर काय करायचं आणि हा पदार्थ बनवायचा असेल तर ढोकळ्याला बिघडावंच लागतं. असा मऊ लुसलुशीत जाळीदार dhokla फक्त पंधरा मिनिटात तयार होतो. मुलांच्या डब्यासाठी असो, नाश्त्यासाठी. बरं, यामध्ये दही किंवा लिंबाचा रस, इनो काहीही वापरलेलं नाही. हा पदार्थ बनवण्यासाठी ढोकळ्याला मात्र बिघडावंच लागतं. जरी तुमचा dhokla बिघडला तरी तुम्ही त्यापासून हा पदार्थ बनवू शकता. अगदी साधी सोपी अशी रेसिपी. पंधरा मिनिटात कुकरमध्ये आज आपण dhokla बनवणार आहोत आणि बघाल तर अगदी जाळीदार dhokla तयार होतो. मग चला बनवूया आजची ही रेसिपी. dhokla कुकरमध्ये बनवायचा आहे, त्यासाठी इथे मी कुकर घेतला, त्यामध्ये एक रिंग ठेवायची, पण रिंग थोडीशी उंच घ्यायची. एक ग्लास पाणी घालून पाणी चांगलं गरम होण्यासाठी ठेवायचं कमी आचेवर. तोपर्यंत ज्या भांड्यामध्ये dhokla बनवणार आहोत त्याला हलकंसं तेलाने ग्रीस करून घ्यायचं. ही तयारी आधीच करून ठेवायची आहे. जर तुम्ही नंतर तयारी कराल तर dhokla बसका होतो, फुलणार नाही आणि फसतो देखील. आता इथे घेतलं आहे मिक्सरचं भांडं, त्यामध्ये दीड कप बेसन पीठ घालून घ्यायचं. बेसन पीठ कपामध्ये भरताना हलक्या हाताने नाही तर थोडंसं दाबूनच भरायचं. वजनी प्रमाणात दोनशे ग्रॅम बेसन पीठ आहे. घरी दळलेलं असो किंवा विकतचं कोणतंही बेसन पीठ वापरू शकता. यामध्ये एक टीस्पून आणि चमच्याने मोजून बघाल तर पाव चमचा मीठ घालायचं. बऱ्याच जणांकडे टेबलस्पून टीस्पूनचे चमचे नसतात, तर तुम्ही पोहे खाण्यासाठी जो चमचा वापरतात त्याने हे सगळं साहित्य मोजून घ्यायचं. साखर घालायची आहे दोन चमचे म्हणजे दोन टेबलस्पून. ढोकळ्यामध्ये हळद अगदी कमी घालायची, फक्त दोन चिमूट यामध्ये हळद घालून घेतली आहे. थोडासा हिंग घालायचा, पाव चमच्यापेक्षा कमी. त्यानंतर लिंबाचा रस न वापरता आज आपण सॅट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबू सत्व वापरणार आहोत. साखरेसारखं हे लिंबू सत्व दिसतं आणि घालणार आहोत अर्धा टीस्पून. अर्धा टीस्पून लिंबू सत्व दीड कप बेसन पिठासाठी पुरेसं आहे, यापेक्षा जास्त घालायचं नाही. चमच्याने बघाल तर पाव चमचा लिंबू सत्व घालून घेतलं. त्यानंतर dhokla खाताना बऱ्याच वेळा घशात अडकतो, तो सॉफ्ट व्हावा म्हणून यामध्ये दोन चमचे घातलं आहे तेल. तेल तुम्ही कोणतंही वापरू शकता. लगेचच यामध्ये पाणी घालायचं आहे, पण किती घालायचं? ज्या वाटीने किंवा कपाने बेसन पीठ मोजून घेतलं त्याच कपाने थ्री फोर्थ कप म्हणजेच पाऊण कप पाणी घालायचं. दोन मिनिटं मिक्सरवरनं हे फिरवून घेतलं की ढोकळ्यासाठीचं बॅटर तयार होतं फक्त दोन मिनिटांमध्ये. बॅटरची कन्सिस्टन्सी बघाल अगदी परफेक्ट आहे. दीड कप बेसन पीठ, त्यासाठी पाऊण कप पाणी पुरेसं आहे, पण जर बॅटर घट्टसर असेल तर दोन ते तीन चमचे पाणी जास्तीचं घालू शकता. आज आपण इनो न वापरता सोडा वापरणार आहोत, तर वन टीस्पून आणि चमच्याने बघाल तर अर्धा चमचा यामध्ये सोडा घालायचा. त्यानंतर एक चमचा पाणी घालायचं म्हणजे सोडा ॲक्टिवेट होतो आणि लगेचच ते मिक्स करायचं. इथे मात्र जराही वेळ वाया घालवायचा नाही. जसं आपण ते मिक्स करत जातो तर बॅटर बघा छान फ्लफी होतो आणि त्याचा रंगसुद्धा बदलतो. तर एकाच बाजूने हे सतत फिरवत राहून दोन ते तीन मिनिटं चांगलं मिक्स करून घेतलं.
बॅटर बघा किती छान फुललं आहे. अगदी चौपट पाचपट हे बॅटर तयार झालं. dhokla बनवताना सोडा अगदी मोजून मापून घालायचा आहे. अजिबात सोडा जास्तीचा घालायचा नाही, त्यामुळे dhokla फुलत नाही तर बसका होतो आणि खाताना सोड्याचा एक उग्र स्वाद जाणवतो, त्यामुळे dhokla खायला चांगला लागत नाही. दोन मिनिटांमध्ये हे बॅटर तयार होतं. लगेचच डब्यामध्ये घालून घेतलं. dhokla वाफवण्यापूर्वी पाणी उकळतं हवं, तर कुकरमधलं हे पाणी चांगलं उकळतं आहे. लगेचच त्यामध्ये डब्बा ठेवून घ्यायचा. कुकरला झाकण लावायचं. बरं, झाकण लावताना कुकरच्या झाकणाला जी रिंग असते ती तशीच ठेवायची आहे, फक्त शिटी लावायची नाही. कुकरला झाकण लावलं की गॅस मध्यम आचेवर ठेवायचा. पंधरा मिनिटं dhokla वाफवून घ्यायचा आहे मध्यम आचेवर. कुकरला शिटी लावायची नाही, त्यामुळे dhokla छान वाफवला जातो. पण dhokla वाफवण्यापूर्वी पाणी चांगलं कडकडीत गरम हवं, म्हणूनच बॅटर बनवण्याआधी पाणी गरम होण्यासाठी ठेवायचं. पंधरा मिनिटांनंतर गॅस बंद करायचा आणि लगेचच झाकण काढून बघूया की dhokla व्यवस्थित शिजला आहे की नाही. बघाल तर अगदी परफेक्ट dhokla फुलला देखील आहे, पण तो आतपर्यंत व्यवस्थित शिजला आहे की नाही हे बघण्यासाठी सुरी घ्यायची. सुरीला हे बॅटर अजिबात चिकटलेलं नाही, म्हणजे dhokla अगदी परफेक्ट शिजला देखील आहे. काढून पूर्ण थंड होण्यासाठी ठेवायचा. dhokla थंड होत आहे तोपर्यंत फोडणी करून घेऊया. पॅनमध्ये दोन मोठे चमचे तेल घालून घेतलं. तेल चांगलं गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडली की मग यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या, दहा बारा कढीपत्त्याची पानं घालायची आहे. लगेचच त्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे फोडणी बाहेर उडणार नाही. यामध्ये पाव चमचा हिंग घालून घेतला. एक कप घालायचा आहे पाणी, कारण ढोकळ्यासोबत जी फोडणी केली जाते त्यामध्ये पाण्याचं प्रमाण थोडं जास्तच ठेवायचं, म्हणजे dhokla छान ओलसर होतो. दोन चमचे साखर घालून घेतली आहे आणि आता या फोडणीला चांगली उकळी काढून घ्यायची. ढोकळ्याची खरी मजा तर या फोडणीमध्येच आहे, त्यामुळेच ढोकळ्याला एक वेगळी चव येते. अगदी सॉफ्ट मुलायम dhokla तयार होतो. फोडणीला एक उकळी काढून घेतली की गॅस बंद करायचा. फोडणी पूर्ण थंड होऊ द्यायची. उकळती फोडणी लगेचच ढोकळ्यावर घालायची नाही, पूर्ण थंड झाल्यानंतरच ढोकळ्यावर घालणार आहोत. तोपर्यंत ढोकळाही पूर्ण थंड झाला आणि बघाल किती सॉफ्ट झाला आहे. पाव जितका सॉफ्ट असतो त्यापेक्षाही जास्त सॉफ्ट हा dhokla तयार झाला. dhokla पूर्ण थंड झाला की लगेचच त्याच्या कडा सोडवून घ्यायच्या आणि मगच डिमोल्ड करायचा आहे. डिमोल्ड केल्यानंतर बघाल अगदी परफेक्ट जाळीदार dhokla तयार झाला. बॅटर जरासुद्धा भांड्याला चिकटलेलं नाही. असा जाळीदार dhokla फक्त पंधरा मिनिटात तयार होतो, तो देखील कुकरमध्ये. मिक्सरमध्ये बॅटर बनवायचं आणि कुकरमध्ये dhokla वाफवायचा. अगदी लादी पावसारखा सॉफ्ट हा dhokla तयार झाला. dhokla किती सॉफ्ट आहे याचा अंदाज तुम्हाला आलाच असेल. अगदी परफेक्ट जाळीदार dhokla, जराही हळदीचे पॅचेस नाही, मस्त फुललेला जाळीदार असा dhokla बनवायचा तर ही रेसिपी जरूर ट्राय करा.
फक्त पंधरा मिनिटांमध्ये तयार होतो. मुलांच्या डब्यासाठी असो, नाश्त्यासाठी, मधल्या वेळेत खाण्यासाठी झटपट अशी रेसिपी. पहिल्याच प्रयत्नात अगदी परफेक्ट dhokla बनवायचा असेल तर ही रेसिपी जरूर ट्राय करा. नवशिके असाल, बॅचलर असाल तरी देखील तुम्ही सहज हा dhokla बनवू शकता. बघा किती सॉफ्ट झाला आहे. स्वीट मार्टमध्ये जसा dhokla बनतो तसाच dhokla आज आपण घरी बनवलेला आहे, तो देखील पंधरा मिनिटांमध्ये. असा हा जाळीदार dhokla बनवायचा, मग ही रेसिपी एकदा जरूर ट्राय करा. ढोकळ्याचा आज आपण असा पदार्थ बनवणार आहोत की त्यासाठी ढोकळ्याला बिघडावंच लागतं. जरी तुमचा dhokla फुललेला असो किंवा नसो, त्यापासून तुम्ही हा पदार्थ बनवू शकता. तर ढोकळ्याचे हे असे तुकडे करून घ्यायचे, अगदी बारीक तुकडे करायचे आहे. त्यामुळे dhokla जरी फुलला नाही तरी सुद्धा तुम्ही बिघडलेल्या ढोकळ्यापासून हा पदार्थ सहज बनवू शकता. तर इथे मी चार ते पाच ढोकळ्याचे पीस घेऊन त्याचे बारीक असा चुरा करून घेतला आहे आणि त्यानंतर लगेचच पुढची तयारी करणार आहोत. बरं, जर तुम्हाला ढोकळ्यापासून हा पदार्थ बनवायचा नसेल तर नुसताच dhokla खाऊ शकता. तयार केलेली फोडणी पूर्ण थंड झाली की लगेचच ढोकळ्यावर घालून घ्यायची, पण सगळी फोडणी घालायची नाही, अर्धीच फोडणी घालायची आहे. राहिलेल्या फोडणीपासून आपल्याला दुसरा पदार्थ बनवायचा आहे. तर जी काही उरलेली फोडणी होती ती पुन्हा एकदा गरम करून घ्यायची. गॅस कमी आचेवर ठेवायचा आणि त्यामध्ये ढोकळ्याचा हा चुरा घालून घ्यायचा आहे. एक मिनिटं चांगलं परतवून घ्यायचं एकदम कमी आचेवर. त्यानंतर मात्र गॅस बंद करायचा. khaman dhokla फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, म्हणजे खायला अप्रतिम लागतो. सगळ्यात शेवटी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि जेव्हा तुम्हाला हा पदार्थ खायचा तेव्हा मात्र यावर भरपूर शेव घालायची आहे, कारण या पदार्थाचंच नाव आहे शेव khaman. शेवशिवाय काही या पदार्थाची मजा नाही. थोडेसे डाळिंबाचे दाणे घालायचे, बारीक चिरलेली कोथिंबीर घातली की तयार आहे खाण्यासाठी ढोकळ्यापासून म्हणजेच खमणपासून बनवलेला हा वेगळा पदार्थ. मुलंही अगदी आवडीने खातील, कारण नेहमी dhokla खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर ही रेसिपी जरूर ट्राय करा. पण जर नसेलच करायची तर आपला dhokla आहेच, अगदी सॉफ्ट, मुलायम, जाळीदार असा dhokla. आजच्या या दोन्हीही रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.